आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगावण्यांच तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक का कोण हे आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल काय घेतो का सप्रेम बेड याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकर बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सीएनच हाणणार लोक मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने शेण आणि रिया ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं uh, भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या uh, एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी तबाटे आणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना मोठमोठ्या कवट हानायला पाहिजे काय व्हायचं नाही पुटतील असं बसलं कवाट काय असत हे त्यांना कळालं पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी जर कधी जारीनावर सुटले यांच्या जा मागे किंवा चार गाड्या आणि कौटक अगवणे आणि सापडला तर सोपे कर तर अशा पद्धतीने या लोकांना वागवल पाहिजे किंवा जे अन्याय जे करणारे लोक मानसिकताय ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरिबी बरे ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमच्या आम्ही सुखी आहोत घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी हो। राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकच काही नाही बोलतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका